स्वर्गीय अजितदादा पवार यांना सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीची भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाने राज्यभरात शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सांगली येथे भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या श्रद्धांजली कार्यक्रमाला सांगली शहर जिल्हाध्यक्ष श्री राजेश दादा नाईक यांच्यासह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बहुसंख्य काँग्रेसजन उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमादरम्यान विविध मान्यवरांनी अजितदादांच्या सामाजिक, राजकीय आणि विकासाभिमुख कार्याचा उल्लेख करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक सक्षम, दूरदृष्टी असलेले नेतृत्व गमावल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
अचानक आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची सकाळी बातमी कानावर धडकली आणि नऊच्या दरम्यान बारामतीला एक विमान कोसळलं आणि त्यामध्ये दादांचं अपघाती निधन झालं. अतिशय लवकर एक्झिट दादांची झालेली आहे आणि दादाची एक्झिट होत असताना आमच्या महाराष्ट्रामध्ये एक एक चांगल्या नेत्याची पोकळी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यशवंतराव चव्हाण यांच्या वेरी यांच्या विचारानं प्रेरित झालेले दादा अचानक निघून गेले. ही बातमी मला तर कळल्यानंतर मी अर्धा तास एका ठिकाणी बसलो शांत. अतिशय दुःख झालं आणि एक हरहुन्नरी नेता, गोरगरिबांचा वाली, शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकरी पुत्र अशा विविध त्या ठिकाणी त्यांना नामोल्लेख करावा अशा पद्धतीने दादा आपल्यातून निघून गेले. आताच माझ्या माझे मित्र राजेश नाईक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते जरी भारतीय जनता पार्टीला जरी त्यांनी पाठिंबा दिला असला तरी ते यशवंतराव चव्हाण, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे होते आणि त्यांनी कधीही जातीवाद, जातीभेद कधीही त्यांच्या डोक्यात नव्हता.
काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आताच प्रमोद इनामदार यांनी सांगितलं की सहासष्ट वर्ष त्यांना आयुष्य लाभलं, परंतु या कमी आयुष्यामध्ये सुद्धा मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे अशी त्यांची ख्याती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री, सर्वांचे नेते, मार्गदर्शक अचानक आपल्यातून एक्झिट झाले. खरं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, महापालिका, नगरपालिका, त्याबरोबर जिल्हा परिषद एकदमच इलेक्शन लागल्यात. त्या धावपळीच्या ह्याच्यात वेळेचं बंधन पाळणारे आणि वेळेवर उपस्थित राहण्यासाठी सकाळी सहा सहा साडेसहाला घरातून बाहेर पडून फ्लॅटमधनं बसून बारामतीला चार सभा त्यांच्या असताना अचानक लँड करताना विमान अपघात क्रॅश झाला आणि अपघात झाला आणि त्यातून सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे, ज्यांना आपण बघितलं का आपल्याला वाटत होतं की बाबा आपला एक माणूस कोणतरी आहे त्या मंत्रिमंडळात. भाजपचे जरी सरकार असलं तरी आपल्या विचाराची माणसं तिथं असल्यामुळं अजितदादाकडे बघितलं का आपल्याला वाटत होतं की आपला एक माणूस कोणतरी त्या मंत्रिमंडळात आहे आणि असा सर्वांचा लाडका माणूस आज आपण हरवला आहे. आज काँग्रेस कमिटी सर्व फ्रंटलच्या वतीनं आपण त्यांची श्रद्धांजलीचा कार्यक्रम हे केलेला आहे. त्यांचा श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्याकडचा जो नीटनेटकेपणा आणि शिस्तपदा पणा होता तो आपण खरं म्हणजे अंगीकारला पाहिजे. कुठल्याही पक्षात असो पण शिस्त आणि नीट नेटकेपणा ही त्यांच्या अंगी होता. वेळेत जाणे, वेळेत कार्यक्रम घेणे, एखादं काम चांगलं असलं तर रणरंबटी, त्याचं कुठं काही झालं काही बारीक लक्ष ठेवून काम करणे आणि सर्वसामान्य माणसात मिसळणारा माणूस, सगळ्यांना लाडका असलेला दादा आपल्यातून निघून गेला. खरं म्हणजे ही दुःखद घटना आहे. त्यांच्या गा पवार कुटुंब आणि महाराष्ट्रातली फार मोठी हानी झालेली आहे. ही हानी न भरून निघणारी आहे. पण तरी पण आपण पवार कुटुंबियांनी आपण काँग्रेसच्या वतीने सर्वजण त्यांचे सांत्वन करू व त्यांना चिरचिंतन आत्म्यास शांती मिळावी एवढीच विनंती करतो, थांबतो.